मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायत बोराडी, शासकीय आदिवासी मुलींचे वसतिगृह, मातोश्री बनुमाई कन्या माध्यमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने महिला सक्षमीकरण या महत्त्वपूर्ण विषयावर सविस्तर मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन मातोश्री बनुमाई कन्या विद्यालयात करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंतप्रधान आत्मनिर्भर अभियान संघटनचे जिल्हाध्यक्ष राहुल रंधे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार, ॲडव्होकेट शालिनी सोनावणे, सरपंच सुखदेव मालचे, पोलीस कॉन्स्टेबल रणजित वळवी, दिनकर पवार, धनराज गोपाळ, पोलीस पाटील अनिल पावरा, ग्रामपंचायत सदस्य सतीश पावरा इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमात कायदा, सुरक्षा, आरोग्य आणि शिक्षण, विद्यार्थी सुरक्षा, मूलभूत व अत्यावश्यक विषयांवर तज्ज्ञ मार्गदर्शकांनी विद्यार्थिनींना व महिलांना सखोल माहिती देत आत्मविश्वासाने सक्षम होण्यासाठी मार्गदर्शन केले. कायद्याविषयी मार्गदर्शन करताना ॲडव्होकेट शालिनी सोनावणे यांनी महिलांचे कायदेशीर हक्क, संरक्षणात्मक कायदे, मोबाईलचा योग्य वापर, गुड टच बॅड टच, स्त्री भ्रूण हत्या, तक्रार नोंदविण्याची प्रक्रिया तसेच अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे मार्ग स्पष्ट केले. स्वतःच्या पायावर उभे राहून करिअरचा विचार करा असे आवाहन केले. सुरक्षा विषयावर सांगवी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक मिलिंद पवार यांनी महिलांच्या वैयक्तिक सुरक्षेबाबत सायबर गुन्हे, आपत्कालीन परिस्थितीत घ्यावयाची काळजी व पोलीस यंत्रणेची भूमिका याविषयी मार्गदर्शन केले. मोबाईलचा वापर करू नका, शिक्षणावर लक्ष द्या, पोक्सो कायदा, ए आयचा गैरवापर, एकशे बारा नंबर याची माहिती सांगून पोलीस आपले मित्र आहेत, संकट आल्यास आमची मदत घ्या असे आवाहन केले.
मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान या अंतर्गत बोराडी येथील शाळेत महिला सक्षमीकरण याबाबत कायदा सुव्यवस्था मार्गदर्शन करून महिलांना लेक्चर दिले. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शालिनी सोनवणे, शिरपूर. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज योजना अंतर्गत आज मला बोराडी येथे किसान विद्या प्रसारक संस्थेमध्ये महिला सक्षमीकरण अंतर्गत महाविद्यालयातील तसेच वसतिगृहातील सगळ्या विद्यार्थिनींकरता प्रबोधनपर म्हणून लेक्चरसाठी बोलवण्यात आलं होतं. पहिली गोष्ट तर आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महादय महोश महोदय मुख्यमंत्री साहेबांनी आणि आपले तुमचे माझे सगळ्यांचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्या महिलांकरता अनेक साऱ्या योजना केंद्रातून आणि राज्यातूनही प्रस्तावित केलेल्या आहेत. आपल्याला संविधानाने दिलेले अधिकार आहेत, आपल्या महिलांकरता असलेले अनेक कायदे आहेत. या कायद्यांचा उपयोग आणि आपले लाडके मुख्यमंत्री देवेंद्र श्री फडणवीस साहेब आणि मोदी साहेब यांनी आपल्याला उपलब्ध करून दिलेल्या अनेक योजना, या दोघांचाही संगन मेळ करून आपण या योजनांचा लाभ घ्यावा आणि महिला सक्षमीकरण अंतर्गत आपल्याला कायदा सुव्यवस्थाही राखली गेली पाहिजे आणि आपल्यावर जे काही अन्याय अत्याचार होत आहेत, म्हणजे विशेषतः लहान मुलींवर आणि महिलांवर, त्या त्याच्याकरता देखील आपल्या महिलांमधून आपल्याला असणाऱ्या तरतुदी आणि त्याचा फायदा आपल्याला घेता आला पाहिजे, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. म्हणून ही जी काही योजना सुरू केलेली आहे आणि त्या योजनेअंतर्गत जे काही कार्यक्रम राबवले जातात, आज शिरपूर येत आपल्या सॉरी शिरपूर तालुक्यातील बोराडी गावात तुमचे आमचे सगळ्यांचे लाडके राहुल आबा यांनी ही जी काही योजनेचा शुभारंभ केलेला आहे आणि त्याच्यामधून सर्वसामान्य तळागाळातील महिलांकरता जो काही आपल्याला फायदा होत आहे तो फायदा नक्की करून घ्या असे मी आपल्याला आवाहन करेल. आणि पुन्हा एकदा महिला मुख्यमंत्री समृद्ध पंचायत योजनेचे खूप खूप आभार.
बोराडी गावामध्ये मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानाअंतर्गत बोराडी येथील मुलींना, महिला भगिनींना सक्षमीकरण व या विषयावर कायदे कायदा व सुव्यवस्था विषयावर आपण आज मार्गदर्शन ठेवलेलं आहे. त्यानिमित्ताने मुला मुलींमध्ये आपल्या या लेक्चरच्या माध्यमातून आपल्याला हिमतीच्या गोष्टी किंवा इतर धैर्याच्या गोष्टी आपल्यामध्ये निर्माण होतील, त्याचबरोबर आत्मविश्वास आपला वाढेल. या निमित्ताने आज हे कायदा व सुरक्षेच्या निमित्ताने आपण शिबिर आयोजित केलेलं आहे.